चंदगड वन विभागाची मोठी कारवाई. वाळकोळी फाट्याजवळ अवैध लाकूड वाहतुकीचा मोठा प्रकार उघडकीस. विनापरवाना झाडतोड व वाहतूक प्रकरणी दोन आरोपींवर गुन्हा दाखल.
चंदगड तालुक्यात अवैध वृक्षतोडीचा आणखी एक प्रकार वनविभागाच्या दक्षतेमुळे उघडकीस आलाय. 2 नोव्हेंबर 2025 रोजी चंदगड वनपरिक्षेत्रातील वनपालांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नागणवाडी वाळकोळी गंधवगड मार्गावर गतीदरम्यान मोठ्या प्रमाणात इंजायली लाकूड वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडण्यात आला. मौजे वाळकोळी फाट्याजवळ MH 09 GM 5084 क्रमांकाचा ट्रॅक्टर आणि विना क्रमांकाची पिवळ्या रंगाची ट्रॉली यामध्ये इंजायली इमारती लाकूड नग 23 विनापरवाना वाहतूक होत असल्याचं आढळलं. घटनास्थळी चौकशी केली असता चालक तुफेल इक्बाल कदीम आणि लाकूड खरेदीदार अझरुद्दीन रजाक सय्यद यांनी कोणताही परवाना अथवा पास सादर करू शकले नाहीत. वनविभागाने तत्काळ कारवाई करत ट्रॅक्टर, ट्रॉली आणि लाकूड माल जप्त केला. जप्त साहित्याची एकूण किंमत 2,83,643 रुपये असून त्यात ट्रॅक्टर, विना क्रमांकाची ट्रॉली आणि लाकूड असा समावेश आहे. सदर प्रकरणी वनरक्षक सागर कोळी यांनी गुन्हा नोंद केलाय. पुढील तपास वनक्षेत्रपाल तूर गायकवाड आणि वनपाल KS Delekar करत आहेत. ही संपूर्ण कारवाई उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील आणि सहाय्यक वनरक्षक विलास काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल KS Delekar, वनरक्षक सागर कोळी तसंच वनसेवक नितीन नाईक, सचिन कांबळे आणि आकाश गडकरी यांनी संयुक्तरित्या केली. वनविभागाने नागरिकांना आवाहन केलंय, अवैध वृक्षतोड, शिकार, वाहतूक किंवा अतिक्रमणासंबंधी कोणतीही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या वनविभाग कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा टोल फ्री क्रमांक 1926 वर कळवावं. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.